नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. अजूनपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप केला नसेल तर फॉर्म फिलअप करू शकता. आपण लेक्चर सिरीज घेत आहोत. टी सी एस पॅटर्ननुसार आपण जी केचा या ठिकाणी लेक्चर सिरीज सुरुवात केली. हे दु तिसऱ्या नंबरचे लेक्चर आहे. यापूर्वी आपण दोन लेक्चर अपलोड केलेत, तर सर्व लेक्चर तुम्ही समाज कल्याण भरतीच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण जी केवरचे टी सी एस पॅटर्ननुसार जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न असतील तर सर्व प्रश्नाची चर्चा करूया. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जर आपली टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. टेस्ट सिरीजची बॅच असेल फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दहा टेस्ट सिरीजचे पेपर दिले जातील आणि सर्वच पदासाठी हे टेस्ट सिरीज महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी आणि मराठीचा स्टडी प्लॅनसुद्धा मोफत दिला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी Digital J K Play Store application download करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. टेस्ट सिरीजची लिंक तुम्हाला पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डाउनलोड करून पाहू शकता. तर आपण पहिला प्रश्न या ठिकाणी डिस्कस करूया. राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा करण्यात आली? हे जे आपण सर्व प्रश्न घेत आहे ते सर्व प्रश्न पी वाय क्यू आहेत, म्हणजे मागच्या परीक्षेमध्ये टी सी एसनं विचारलेले आहे, त्यामुळे हे महत्त्वपूर्ण प्रश्न असतील. तर राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर राष्ट्रीय सभा म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा करण्यात आली? तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, बावीस बारा जानेवारी अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, एकोणीस जानेवारी एकोणीसशे अठराशे नव्वद. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना करण्यात आली. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी तारीख महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी पाहता ही सभा केव्हा स्थापन करण्यात आली? तर ठिकाण आहे मुंबई या ठिकाणी ही सभा स्थापन करण्यात आली. गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशा पाठशाळा या ठिकाणी ह्या सभा या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि पहिले अधिवेशन मुंबईला या ठिकाणी भरण्यात आलं. पहिले जे अध्यक्ष होते ते उमेशचंद्र बॅनर्जी होते. हे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला आहे, त्यामुळे तुम्ही पाठ करा. त्या सभेला म्हणजे एकोणीसशे अठराशे पंच्याऐंशीला जी पहिली सभा झाली किंवा पहिलं अधिवेशन झालं राष्ट्रीय काँग्रेसचं, तर त्यावेळेस एकूण बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते आणि राष्ट्रीय सभेच्या स्थापनेमुळे भारताच्या स्वतंत्र चळवळीची पायाभरणी उभारली गेली. तुम्हाला अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या स्थापनेमुळे राष्ट्र स्थापनेमुळे भारताच्या स्वतंत्र चळवळीची पायाभरणी उभारली, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही समाज कल्याण विभागाच्या भरती प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण मार्गदर्शन असणारं जर बुक परचेस केलं नसेल तर तुम्ही बुक परचेस करू शकता. जर तुम्हाला हे बुक हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, डायरेक्टली तुम्ही ॲमेझॉनवर जाऊन तुम्ही हे पुस्तक घर बसल्या मागू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्या संपूर्ण विभागाची जे काही पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असेल तर त्या संपूर्ण पॅटर्नची या ठिकाणी T C S पॅटर्ननुसार परिपूर्ण तुमची घर बसल्या तयारी होईल. त्यामुळे तुम्ही समाज कल्याण भरतीसाठी संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक प्राईम पब्लिकेशनचं आहे, ते तुम्ही परचेस करू शकता. यामुळे सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि चालू घडामोडी लेटेस्टमधले सर्व गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. हे पुस्तक घेण्यासाठी महाराष्ट्रातील कोणत्याही बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही या ठिकाणी पुस्तक घेऊ शकता. प्राईम पब्लिकेशन किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार भारताचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? बाललिंग गुणोत्तर विचारलंय. पहिलं जे लेक्चर आपण घेतलं होतं ते लोकसंख्येवरचंच घेतलं होतं, महत्त्वपूर्ण लेक्चर आहे, ते सुद्धा तुम्ही लेक्चर पाहू शकता. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बाललिंग गुणोत्तर किती आहे? नऊशे अठरा, नऊशे सत्तावीस, नऊशे एकोणीस, नऊशे सोळा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो नऊशे अठरा, म्हणजे पहिल्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी पहा, दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार नऊशे अठरा हे बाललिंग गुणोत्तर कोणाचं आहे? तर भारताचं आहे. त्यासोबत तुम्हाला महाराष्ट्राचं किती बाललिंग गुणोत्तर आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर दोन हजार एकचं जर विचारलं परीक्षेमध्ये, दोन हजारचं एकचं विचारत नाही, पण तुम्हाला डिफरन्स विचारला जाऊ शकतो की नऊशे सत्तावीस म्हणजे दोन हजार अकराचं जे लिंग गुणोत्तर आहे ते नऊशे अठरा आहे आणि दोन हजार एकच्या जनगणनेनुसार नऊशे सत्तावीस आहे. तर यामध्ये डिफरन्स कितीचा आहे अशा प्रकारसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे दोन्ही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता सर्वात जास्त बाल लिंग गुणोत्तर कोणत्या राज्याचं आहे यावर सुद्धा बऱ्याच परीक्षे बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारला टी सी एसनं. तर अरुणाचल प्रदेशचं सर्वात जास्त बाल लिंग गुणोत्तर आहे नऊशे बहात्तर. त्यानंतर दुसऱ्या नंबरला आहे मिझोराम नऊशे सत्तर, त्यानंतर आहे छत्तीसगड नऊशे एकोणसत्तर. त्यानंतर कमी बाललिंग गुणोत्तर म्हणजे सर्वात कमी, सर्वात जास्त आहे अरुणाचल प्रदेश, दुसरा आहे मिझोराम, त्यानंतर तिसरा आहे छत्तीसगड. तर सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणाचं आहे? तर हरियाणा राज्य आठशे चौतीस, त्यानंतर पंजाब आहे आठशे सेहेचाळीस, त्यानंतर जम्मू काश्मीर आठशे बासष्ट. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सर्वात कमी, सर्वात जास्त भारताचं बाललिंग गुणोत्तर दोन हजार एकनुसार किती आहे आणि त्या दोन हजार एक आणि दोन हजार अकरामधलं बाललिंग गुणोत्तराचं डिफरन्स किती आहे यावरचे परीक्षेमध्ये प्रश्न टी सी एसने विचारलेले आहेत. त्यामुळे हे तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, जागतिक वारसा स्थळाच्या यादीत खालीलपैकी कोणते स्थळ मध्य प्रदेश राज्यात आहे? परीक्षेमध्ये फक्त प्रश्न तुम्हाला विचारला आहे, मध्य प्रदेश या राज्यामध्ये कोणतं जागतिक वारसा स्थळ आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. तर यामध्ये पहा, राणी की बाव, भीम का भीमबेटका लेणी, त्यानंतर शांतिनिकेतन, त्यानंतर होयसाळ मंदिर. तर याचं योग्य उत्तर असेल भीमबेटका लेणी हे जे आहे ती मध्य प्रदेशमध्ये आहे, म्हणजे एम पीमध्ये आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, भीम का बेटका हे मध्य प्रदेशमध्ये आहे, राणी की बाव हे कुठं आहे तर गुजरातमध्ये आहे. त्यानंतर शांतिनिकेतन कुठं आहे तर पश्चिम बंगालमध्ये आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे. त्यानंतर होयसाळ मंदिर कर्नाटकमध्ये आहे, कुठं आहे तर कर्नाटकमध्ये, कर्नाटकमध्ये होयसाळ मंदिर आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला महत्त्वपूर्ण जे काही वारसा स्थळ आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. भीमका बेटका मध्य प्रदेश, राणी की बाव गुजरात, शांतिनिकेतन पश्चिम बंगाल, होयसाळ मंदिर कर्नाटक. आता महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा लेणी, वेरूळ लेणी महाराष्ट्रामध्ये आहे. एलिफंटा लेणी जे की मुंबईला स्थित आहे ते महाराष्ट्रामध्ये. अशा प्रकारे वारसा स्थळे महाराष्ट्रामध्ये वेरूळ, अजिंठा आणि एलिफंटा लेणी आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, पुढीलपैकी वैनगंगा नदीचा उगम कोठे होतो किंवा वैनगंगा नदीचा जे उगमस्थान असेल तर ते उगमस्थान कोणतं आहे? बालाघाटचे डोंगर, सह्याद्री पर्वत, सातपुडा पर्वत आणि महाबळेश्वर. तर याचं योग्य उत्तर असेल बा वैनगंगा नदीचं जे काही उगम असेल तर ती आहे सह्याद्री पर्वत. सह्याद्री पर्वतामध्ये वेगवेगळ्या नद्यांचा सुद्धा उगम होतो. बालाघाटच्या डोंगरमध्ये सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या नद्यांचा उगम होतो. त्यानंतर सह्याद्री पर्वत आहे जे की महाराष्ट्राचा जे काही पान पर्जन्यमान असेल ते पर्जन्यमान ठरवण्याचं महत्त्वपूर्ण काम सह्याद्री पर्वताच्या माध्यमातून होतं. त्यानंतर महाबळेश्वर एक महत्त्वपूर्ण थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील आहे. हे सर्व पॉईंट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही महाराष्ट्राचा नकाशाचा जर विचार केला, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्राचा नकाशाचा अभ्यास करता तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की सह्याद्रीचा पर्वत कशा प्रकारे आहे आणि त्यासोबतच बालाघाटचा डोंगर कुठं आहे, सातपुडा पर्वत कुठं आहे, अशा प्रकारे तुम्हाला लक्षात येईल. ज्यावेळेस तुम्ही सह्याद्री पर्वताचा विचार करता, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा प्रकारचे काही जिल्हे आहेत, कोकणचे जिल्हे आहेत. हा कोकणचा पट्टा झाला. कोकणच्या पट्ट्यामध्ये सह्याद्रीचा पर्वतरांग असेल. आता यामध्ये पहा, आता वैनगंगा नदी आपण पाहिली तर वैनगंगा नदीची लांबी किती आहे तर पाचशे एकोणसत्तर किलोमीटर सातपुडा पर्वतरांगेमध्ये त्याचा उगम होतो. त्यानंतर वर्धा नदी लांबी आहे चारशे त्र्याऐंशी. आता सातपुडा पर्वत कुठं आहे तर सातपुडा पर्वत अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याच्या जे उत्तरेची सीमा आहे जे की आपण एम पीमध्ये म्हणतो तर त्या पण या ठिकाणी सातपुडा पर्वत आहे आणि त्या ठिकाणी वैनगंगा नदीचा उगम होतो. आणि वैनगंगा नदी जी आहे ते दक्षिण वाहिनी आहे.
वर्धा नदीसुद्धा अशी दक्षिण वाहिनी नदी आहे. वर्धा नदी आणि वैनगंगा नदी या ठिकाणी ज्यावेळेस तिचा संगम होतो तर त्यावेळेस तिला प्राणहिता नदी असं म्हटलं जातं. हे सुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण माहीत असणं गरजेचं आहे. वैनगंगा नदी पाचशे एकोणसत्तर सातपुडा पर्वतरांग, त्यानंतर वर्धा नदी चारशे त्र्याऐंशी सातपुडा पर्वतरांगमध्ये उगम पावते. त्यानंतर पैनगंगा नदी सहाशे शहात्तर अजिंठा डोंगर रांगा. त्यानंतर गोदावरीची लांबी एकूण आहे चारशे पासष्ट किलोमीटर सॉरी चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे आणि त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी उगम पावते. जर गोदावरीचा जर विचार केला तर गोदावरी नदी महाराष्ट्रातली जी काही सर्वात मोठी नदी आहे तर ती मोठी नदी पश्चिम वाहिनी नदी आहे, जे की नाशिकमधील त्र्यंबकेश्वर या या ठिकाणी उगम पावते. त्यानंतर तिचं नाशिक असेल, त्यानंतर औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, अशा प्रकारे तिचं उगम पावते. परत ती महाराष्ट्रामध्ये येते आणि महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तेलंगणामध्ये जाते आणि तशा प्रकारे ती बंगालच्या उपसागरामध्ये मिळते. म्हणजे चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा प्रश्न पहा, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस, सुभाषचंद्र बोस, मनमोहन सिंग बोस, त्यानंतर महेंद्र सिंग जाधव. तर याचं योग्य उत्तर असेल आझाद हिंद सेनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. आता यामध्ये पहा, आझाद हिंद सेनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केली. तर जपानमध्ये एकोणीसशे पंधराला याच आझाद हिंद सेनेचं नाव होतं Indian Independent League. Indian Independent League या नावाने ही या ठिकाणी संघटना जपानमध्ये स्थापन करण्यात आली आणि या संघटनेचे कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख होत्या आणि तिरंगा ध्वज या सेनेचे किंवा आझाद हिंद सेनेचं निशाण होतं आणि जय हिंद हे अभिवादन शब्द होते. म्हणजे तिरंगा ध्वज असेल, जय हिंद हे असेल अभिवादन शब्द आणि निशाणी असेल. अशा प्रकारे तुम्हाला आझाद हिंद सेनेसंदर्भात सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला. तुम्हाला आझाद हिंद सेना कधी स्थापन झाली हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकोणीसशे पंधराला जपानमध्ये स्थापन झालं आणि त्यांचं नामांतर किंवा नाव नामकरण किंवा त्याचं जे नाव आहे तर आझाद हिंद सेना भारतामध्ये या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, लेप्चा ही आदिवासी जमाती कोणत्या राज्यात प्रामुख्याने आढळते? आता लेप्चा म्हणजे किंवा जमातीचा जो प्रकार असेल तो जमातीचा प्रकार सुद्धा टी सी एसचा आवडता विषय असेल, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर लेप्चा ही जमाती सिक्कीम या राज्यातली आदिवासी जमाती आहे. पहिल्या नंबरचं पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आता सिक्कीम या राज्यामध्ये लेप्चा ही आदिवासी जमात आढळते. आता इतर जमाती पहा, मेघालयमध्ये खासी आणि जेतिया असेल, हिमाचल प्रदेशमध्ये गुड्डी असेल, त्यानंतर नागालँडमध्ये गोरो आणि खासी असेल, त्यानंतर या ठिकाणी पहा महाराष्ट्रामध्ये वारली, कातकरी, गोंड, भिल्ल या आदिवासी जमाती आढळतात. या सर्व जमाती तुम्हाला तोंडपाठ पाहिजेत. या ठिकाणी पहा सिक्कीममध्ये लेप्चा असेल, मेघालयमध्ये खासी जेतिया, त्यानंतर हिमाचलमध्ये गुड्डी, त्यानंतर नागालँडमध्ये गोरो आणि खासी, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वारली, त्यानंतर कातकरी, त्यानंतर गोंड, त्यानंतर भिल्ल. अशा प्रकारे या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जे काही महत्त्वपूर्ण जमाती आहेत, मेघालयमधल्या जमाती आहेत, ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. यावर बऱ्याच वेळेस टी सी एसनं प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदादेवी राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे का? महाराष्ट्रामध्ये नाही. कुलू हिमाचल प्रदेश, त्यानंतर दिमापूर नागालँड, त्यानंतर याचं या ठिकाणी पहा चामोली उत्तराखंड. याचं योग्य उत्तर असेल मग चामोली उत्तराखंडमध्ये हे अभयारण्य आहे. चामोली उत्तराखंड या ठिकाणी या ठिकाणी हे अभयारण्य दिलेले आहे. आता बाकी पहा, नंदादेवी चामोली उत्तराखंडमध्ये आहे, तर कुलू हिमाचल प्रदेश या ठिकाणी पहा, कुलू हिमाचल प्रदेशमध्ये म्हणजे हा जिल्हा आहे, कुलू हा एक जिल्हा आहे. या जिल्ह्यात हिमाचल प्रदेशमध्ये कोणता आहे तर ग्रेट हिमालय हे या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला, ताडोबा असेल चंद्रपूरमध्ये, त्यानंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असेल मुंबईमध्ये, त्यानंतर नवेगाव बांध गोंदियामध्ये आहे, त्यानंतर पेंच आहे नागपूरमध्ये, त्यानंतर चांदोली असेल. आता या ठिकाणी चांदोली पहा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर चांदोली अभयारण्य राष्ट्रीय उद्यान आहे सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी या चार जिल्ह्यामध्ये पसरलेला जो भाग असेल तर तो म्हणजे चांदोली अभयारण्याचा असेल किंवा राष्ट्रीय उद्यानाचा, चांदोली राष्ट्रीय उद्यानाचा आहे. तर यामध्ये चांदोलीचं तुम्हाला पाठ करा, ताडोबा तुम्हाला माहीत असेल, चंद्रपूर, संजय गांधी मुंबई, नवेगाव बांध गोंदिया आणि पेंच नागपूर हे सर्व तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, भारतीय संविधानातील राष्ट्रपती संदर्भात कोणते कलम आहे? आपण पूर्णपणे टी सी एस पॅटर्ननुसार हे प्रश्न घेत आहेत, त्यामुळे तुम्ही दररोजचं लेक्चर पाहत चला. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट थ्री जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. काही प्रश्न असेल तर प्रश्नसुद्धा विचारू शकता. तर भारतीय संविधानातील राष्ट्रपती संदर्भाचा कलम कोणता आहे, तर कलम आहे बावन्न. कलम बावन्न हे काय सांगते की राष्ट्रपती संदर्भाचं कलम आहे. तर त्यामध्ये पहा कलम बावन्न राष्ट्रपती संदर्भाचं कलम, त्यानंतर कलम त्रेपन्न सांगते की संघराज्याचे कार्यकारी अधिकार, त्यानंतर राष्ट्रपतीची निवडणूक संदर्भाची तरतूद चोपन्नमध्ये दिली आहे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत पंचावन्नमध्ये दिलेली आहे, राष्ट्रपतीचा कालावधी एकूण छप्पन कलमामध्ये दिला आहे. अशा प्रकारे प बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन हे सर्व कलम तुम्ही तोंडपाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर नवा प्रश्न पहा, राष्ट्रीय पंचायत राज दिवस केव्हा साजरा केला जातो? हा प्रश्न राज्यघटनेचा प्रश्न आहे. तर राष्ट्रीय पंचायत राज दिवस केव्हा साजरा केला जातो? बावीस एप्रिल, चोवीस एप्रिल, अठ्ठावीस मार्च, एकोणतीस एप्रिल. तर याचं योग्य उत्तर असेल चोवीस एप्रिल हा दिवस राष्ट्रीय पंचायत राज किंवा पंचायत राज हा दिवस म्हणून साजरा केला जातो. आता का केला जातो तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णवचं या ठिकाणी विधेयक आहे आणि अंमलबजावणी झाली चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी करण्यात आली. त्यामुळं चोवीस एप्रिल हा दिवस राष्ट्रीय पंचायत राज दिवस म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. कलम आहे पंचायत राजमधलं समावेश केलेलं दोनशे त्रेचाळीसमधलं घटनेतलं दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ हे घटनेमधले कलम समावेश करण्यात आलं. भाग नवव्यामध्ये या ठिकाणी समावेश करण्यात आली आणि सूची अकरामध्ये या ठिकाणी समावेश करण्यात आला. हे सर्व पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला अंमलबजावणी, चोवीस एप्रिल पंचायत राज दिवस, दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ भाग नऊमध्ये समावेश, अनुसूची अकरा समावेश करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे सर्व प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस केले. म्हणजे एका प्रश्नाशी रिलेटेड किती प्रश्न तयार होऊ शकतात डिस्क्रिप्शनसुद्धा या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये विश्लेषण समजून घेत आहोत. त्यानंतर दहावा प्रश्न पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दशकीय वाढ किती टक्क्याने झाली? म्हणजे दोन हजार एकच्या तुलनेने दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची दशकीय वाढ किती झालेली आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न विचारला आहे. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं सतरा पॉईंट एकोणसत्तर टक्के. सतरा पॉईंट एकोणसत्तर टक्के ही दशकीय वाढ म्हणजे कसं तर दोन हजार एक ते दोन हजार अकरा या कालखंडामध्ये भारताची लोकसंख्या दशकीय वाढ किती झाली तर सतरा पॉईंट एकोणसत्तर टक्के वाढ झाली. म्हणजेच <clears throat> दोन हजार एकच्या लोकसंख्येच्या पेक्षा सतरा टक्क्याने जास्त वाढ झालेली आहे. यामध्ये पहा दोन हजार अकराला इतकी झाली, त्यानंतर दोन हजार एकवीस म्हणजे दोन हजार एकवीस म्हणजे कसं तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक या दशकामध्ये एकूण किती वाढ झाली तर एकवीस पॉईंट चोपन्न टक्के वाढ झालेली आहे. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव तर किती झाली तेवीस पॉईंट सत्याऐंशी टक्के वाढ झाली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी चोवीस टक्क्याने वाढ झाली, चोवीस पॉईंट सहासष्ट टक्क्याने वाढ झाली. हे सर्व पॉईंट हे सर्व तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा फक्त तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. तुम्हाला पहिला पॉईंट विचारला जाऊ शकतो की दोन हजार अकराच्या लोकसंख्येमध्ये दोन हजार एकच्या नुसार दशकीय वाढ किती आहे तर सतरा पॉईंट एकोणसत्तर टक्के तोंडपाठ हवा आहे. त्यानंतर दोन हजार एकचं एकवीस पॉईंट चोपन्न टक्के हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला नाही, पण फक्त तुम्ही दोन हजार अकराचं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पुरुष लोकसंख्या किती आहे दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार तर भारताची पुरुष लोकसंख्या आहे एकावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्के.
त्यानंतर स्त्री लोकसंख्या किती आहे? तर स्त्री लोकसंख्या आहे अठ्ठेचाळीस पॉईंट बावन्न टक्के. अशा प्रकारे या ठिकाणी अठ्ठेचाळीस टक्के बावन्न टक्के जर तुम्ही एक जरी लक्षात ठेवला म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट एक एकावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्के जर तुम्ही लक्षात ठेवलं तर यामध्ये जर तुम्ही जर मायनस केलं शंभरमधून तर तुमची स्त्री लोकसंख्येची टक्केवारी या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. अशा प्रकारे टी सी एस पॅटर्ननुसार कशा प्रकारचे जी केचे प्रश्न आतापर्यंत विचारले त्या संदर्भाचे डिटेल्समध्ये लेक्चर आपण घेतलेलं आहे. यापूर्वी आपण एकूण दोन लेक्चर अपलोड केले, ते तुम्ही दोन्ही लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर समाज कल्याण विभागासंदर्भात तुमचा अभ्यास झालेला आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल ऑनलाईन पद्धतीने तुम्ही लॅपटॉप असेल मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही टेस्ट सिरीज देऊ शकता. टेस्ट सिरीजची प्राईस फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपये असेल, त्यामुळे तुम्ही लगेच जॉईन करा. टी सी एस पॅटर्ननुसार सर्व प्रश्न असतील आणि सर्वच पदासाठी हे तुम्हाला उपयुक्त असणार आहे, त्यामुळे तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी Digital JK हे प्लेस्टोर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.